वास इतका मस्त येतोय का नाही खूप. नमस्कार कस सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर जयूच्या आता दहा साडेदहा वाजलेत रात्रीचे. तर मी आता काय बनवायला लागले बघा. सगळ्यांची आपापलीची कामं चाललेली आहे. हातात घेतलाय मी मिठाचा डबा आणि बोलत बोलत करते.
तो आपने वो बनाया?
हो हे बघा सोनू त्याच्यात येडा झालाय सोनू. नुस बचा ना.
चावल बचा है थोड़ा.
हाँ, तो उसके साथ खाऊंगा.
ते बघितलं का सोनू दोन दिवस झाला जेवणा झालाय, दोन दिवस झालं. हे बारकं बघा काय बघायला लागलेत कार्टून. हे बघा कार्टून. तो वो बॉक्स पे डाल दे ना बेटा, बॉक्स क्यों खुला रखा है, उसमें डाल दे. हा तर काय मागतोय सोनूला पण कामं कशी लावते बघा, तुम्ही बघत राहा. सोनू जेवढी हट्टी झाली एवढी हट्टी तुम्हाला सांगते. आता काय खायला मागायला लागलाय तो. आता साडे दहा वाजता जेवतो. ही पंडित डबा. तर आता मी बीन्स धुतलेलं. तर मी आणलंय हे बघा, हे बघू शकता, हे भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून. एक मिनिट स्टँड घेऊन येते, कारण किती कामं करून करून थकले ना तरी आपल्याला विचारणारं कोण नाही. करत राहायचं. मुलांना खुश कसं ठेवायचं, मुलांचं पोट कसं भरल. बाबा आवाज कम करते पुरा. तर पिलू बघा आपल्या जुता कशी पॉलिश करते हे बघा.
टाटा.
हाय गुड, ये बोलो ना.
नमस्ते सबको, good afternoon, sorry good night, sorry क्या बोलूँ मैं, गुड इवनिंग.
<laughs> ए इतना हिला मत, इधर मत आओ.
आप सभी कैसे हो?
हाँ ये हिला मत ज्यादा, कचरा उड़ेगा इसका. बघितलं का? हाँ मैं इधर हूँ. अच्छा किशा भी इधर है, किशा बैठा है तो किशा को हाय करो. किशो मैं टीवी देख रही हूँ, आप देख देख के किशा टीवी देख रही है. हाँ बोलो, टीवी देख रही हूँ बोलो. हाय कर किशा, तभी तो बात पता चलेगी.
नहीं.
नाही चला. आणि इथं आहे मग तिला बोलायचं म्हणजे विचारलं नाही ना म्हणून राग आला तिला, म्हणून पळून आली बघा. गेली. बघा साडे दहा वाजता जेवण बनवायचं चाललेलं आहे माझं दुबारा. हे मिठाचा डबा आहे, मीठ घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि हे आहे आपले थांबा खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि ही लाल मिरच्या आहेत भाजून घेतल्या तेल टाकून आणि चिरला होता ना तर जिरा आणि ही घेतलेला आहे. सोनू लिंबू रे घ्यायचा, लिंबू और एक चाकू लेके आ. तर ही का नाही आपण कुटण्यासाठी का नाही लिंबू और चाकू दे दे कुटण्यासाठी खलबत्त्यात घेऊया, म्हणजे बारीक कुटायला खलबत्त्यात. आता काय बनवणार आहे, कसली चटणी बनणार आहे, नुसता सोनू हट करून बसलाय. त्या दिवशी मी वडापावला चटणी बनवलेली का नाही, तो लिंबू लाया. हे बघा लिंबू आणून ठेवलंय त्यानं. लिंबू लेके आया लेकिन छिलेगा कोण भाई? हा ठेवून गेला तो. सोनू कुट दे.
हाँ.
चला. हम्म बघा खलबुदा दिखा दे खलबुदा.
हां, तसे बघा कुठ ते मागतोय जेवायला, ते त्यालाच कुटायला लावायचं. पिलू, नीचे कर, नीचे कर जुता तुम्हारा, नीचे कर के कर. बारक कसं कुठं गेलं बारक? झोपायला आलं या. साडे दहा वाजून गेलेत आता. तर चला, मी काय करते, ही ह्या दोन्हीला पिसते पहिला, ठीक आहे. हे आपण हे मी जे भाजून आणले का नाही ते आणि लिंबू पण कापून घेते. विसरून गेलेली ना, नको नको वाटतंय जीवाला. फॅन लावून खाली फरशीवर बसलं की दरवाजा उघडा ठेवलाय, जाळीचा लावून फक्त पडदा लावलाय आम्ही. तर आता का नाही लिंबू कापून घेते आणि लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. झकास एक आध दोन केलं चला. सोनू, तू बारीक कूट के देना, जब तक हो जाएगा मैं मैं चली जाऊंगी देखते. हाँ, वाटतंय जीवाला. पळत पळत जाऊन का नाही मिक्सर घेऊन आली मी. थोडं लांब ठेवल्यावर तुम्हाला पण दिसेल, आहे का नाही? कारण मिक्सर पळत पळत जाऊन कारण खरंच खूप टेस्टी. आता ही बनवली ना खो चटणी, पुऱ्या घरात वास येईल बघा, एवढं मस्त बनते बरं का. मिक्सरला लावले. आता पहिल्या काय काय करते बघा. जेवले ना मी, जेवण झालंय तरी पण सोनूचा असा हे ऍड करूया आपण. हे थोडंसं खाली करू का खाली. हे आणि जिरा, जे जिरा एक चम्मच, दीड चम्मच चम्मच घेतलाय. तर नक्कीच बनवा बरं का, मुलांना आता शाळेत वगैरे द्यायचं. म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्त आणि एक चमच्यापेक्षा थोडं कमी असं घेतलंय मीठ. आणि आता त्याला बारीक करू आपण, बारीक करते. तर बघा खूप बारीक झालेले, तुम्हाला दाखवते अशी बारीक झालेली आहे. तर आता लिंबू मी घेतलेला का नाही, पिळलेला नाही अजून, ठीक आहे. लिंबूचं पाणी घेते काढून, पूर्ण एक लिंबू टाकते. लिंबू नसेल ना तर विनेगर टाका. तर बघू शकता, कटोरीत काढून घ्या वाटीत. मी आता डायरेक्ट तुम्हाला दाखवते पिळूनच, म्हणून म्हणलं बीज काढून घेतलंय, बी तर बी काढून घेते. सोनू बन गया, हो गया तेरा, जल्दी ला इधर, हो गया, लेके आ जा. तर हात धुवून येते मी, हात धुवून येते, आजा जल्दी. सोनूनं पण खरबुजा हे दिला, ल- वाटून बारीक वाटून घ्यायचं, कारण नंतर वाटलं का नाही आपण अख्खं घातलं की नाही ती घसरतेत ना, मग इथं तिथं होत म्हणजे बारीकच होत नाही. आपण हातानं जर आता तुम्ही पण मिक्स केलं ना तरी चालेल, पण असंच आता मिक्सरला माझा हात लय अलर्जी, मला अलर्जी आहे, लय हात जळतो बाहेर दिवस रात्रभर बघ आग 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 पडते हातात, म्हणून मी ही करत नाही. तर आता एक गिरकी ते दोन गिरकी घेऊ आपण. या तुम्हाला जवळनं दाखवते. ही बरं का चटणी रेडी आहे. बीन्स दोन अंडे येतात, तोडायचा आहे बीन्स ज- सकाळच्या टायमासाठी. तू इस पे से घूम मत, पहिले गोरी गोरी पैर ना रात भर जलने लग जाएगी अच्छे से. तर हे बघा, काढून घेऊ. बकेट भर गई पिलू, पिलू बकेट भर गई.
क्या हो रहा है? हमारा शो चल रहा है घर पे.
हा बंद कर. तर बघा किती लाल मस्त पैकी आहे, काढून तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त बनलेले, वास पुऱ्या घरातनं भोंगायला लागलाय. तर आता बनवून खावा असे. मी पहिलेच ऑलरेडी आपला व्हिडिओ टाकलेला आहे Rajshri Jayshri sisters चॅनलवर आपल्या. तर ही चटणी इतकी टेस्टी आहे ना, इतकी मुलांच्या टिफिनमध्ये. आता सोनू बघा साडे दहा, आता पावणे अकरा वाजले असते, आता तो सोनू खाणार. म्हटलं तो खा, तू बनवलंस तर खाय, नाही तर राहून दे, मम्मी जेवत नाही. आणि टिफिनला पण बनवून द्यायचे आहेत ना. तर चला, कशी वाटली चटणी सांगा. आणि रेसिपी ऑलरेडी खूप छानपैकी समजून एक व्हिडिओ टाकलेली आहे बघा मी रेसिपी, आणि नावसुद्धा थंबनेलवर टाकलेलं आहे वडापावची चटणी म्हणून. तर तो व्हिडिओ पण बघून तुम्ही बनवू शकता. चला नुसतं वास इतका मस्त येतोय का नाही, खूप मस्त यायला लागलाय, सांगत नाही तुम्हाला एवढा खस. तर बनवून घ्या. आणि आता मी बीन्स आहे ना माझं, आणि भांडी निघाली एवढी धुवून येते, एवढं बीन्स कापते म्हणजे तोडून घेते, कापत वगैरे काय नाही. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या. हात माझा आगाग व्हायला लागले, धुवून येते. ठीक आहे, तर कशी वाटली नक्की सांगा. मुलांना देते खायला, तुम्ही पण या. धन्यवाद.